भारत माता की जय. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
चंद्रपूरच्या जनतेला माझं आव्हान आहे, चंद्रपूरकरांनो, 15 तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या. 16 तारखेपासून 5 वर्ष तुमची काळजी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती घेईल. आज अमरावतीच्या नागरिकांनी आमच्या रोड शोला जो प्रचंड प्रतिसाद दिला त्यावरनं हे स्पष्ट आहे की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत या ठिकाणी मिळणार आहे. अकोल्याचं रेल्वे स्थानक एक मॉडेल रेल्वे स्थानक म्हणून या ठिकाणी विकसित होत आहे. या रेल्वे स्थानकाला गतिशक्ती कार्गो टर्मिनल म्हणून मान्यता मिळालेली आहे. पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील या भागामध्ये होणार आहे. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी पार्वती पते हर हर.
मला कोणीतरी म्हणालं कार्टुनिस्ट आणि कॅमेरामॅनची युती झाली. मी त्याला स्पष्ट सांगितलं, कोणाचं प्रोफेशन काही असू शकतं, त्याच्यावरनं तुम्ही त्यांची खिल्ली उडवणं हे योग्य नाही. ही युती कार्टुनिस्ट आणि कॅमेरामॅनची नाही आहे, ही युती कन्फ्युजन आणि करप्शनची युती आहे. एक कन्फ्युज्ड आहे आणि दुसरा करप्ट लोकांचा नेता आहे. 16 तारखेपासनं पुढचे 5 वर्ष तुमची काळजी आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.